आपल्या या गा गावचं दैवत माता बाळगंगा माता यांच्या चरणी विलीन होतो नतमस्तक होतो या कार्यक्रमाचे प्रमुख आदरणीय पांडुरंग पवार साहेब त्याचबरोबर आदरणीय जिल्हा दूध संघाचे चेअरमन बाळासाहेब खिलारी साहेब आदरणीय प्रदीप शेख भिघड हरिशेख भुप्ताण अनेक विषयाच्या चर्चा इथं आपण सर्वांनी ऐकल्या ग्रामस्थांनी त्यांच्या भावना इथं व्यक्त केल्या विविध विकास कामाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने आपण इथं सर्वजण जमलेला आहोत या सगळ्यांच्या कामामध्ये सगळ्यात मोठं आणि महत्वाचं काम जर पवार साहेबांनी कुठले केलं असेल त्याचा विशेष कौतुक सर्व ग्रामस्थांनी केलं आणि माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे ते म्हणजे ठाकरवाडीला मा या नळ पाणी पुरवठा योजनेचं काम त्यांनी जिल्हा परिषदच्या माध्यमातून विशेष त्यांच्या सभेमध्ये मंजूर केलं त्याचा प्रस्ताव ठराव मंजूर केला आणि त्यानिमित्ताने या गावाच्या पद्धतीने काम करण्यासाठी त्यांनी योगदान दिलं हे अत्यंत महत्वाचं आहे रस्ता आहे शाळेचं कंपाऊंडवर आहे अंगणवाडीची इमारत आहे अनेक काम आहे सभामंडप असतील हे कामं होत राहतील पण पाण्याचं काम माझ्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचं आहे या तालुक्याची जडणघडण होत असताना बेडके साहेबांनी पाण्याच्या बाबतीत सुसूत्रता असावी पवार साहेबांच्या मदतीने धरणाचे कामं असतील पुढचे कालवेचे काम असतील विशेषतः आपण सगळ्याकडे जे आपण हे गाव जे आवर्जून वाढ पाहत आहोत ते म्हणजे चिलेवाडी पाईपलाईनचा जो प्रकल्प आहे त्याचा उपयोग आणि फायदा या गावाला करण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे त्याचबरोबर या तालुक्यामध्ये शेती पिकावी म्हणून या पाण्याच्या माध्यमातून आपण सगळीकडे शिवरापर्यंत पाणी तर पोचवलो ओके okay. विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण आपला तालुका व्हायला पाहिजे याच्यासाठी वळसे पटेल साहेब अजितदादा पवार आणि बेंके साहेबांच्या माध्यमातून आपण अनेक सबस्टेशन उभे केले आरोग्याची के सुविधा आपली सगळ्यांची चांगली राहिल्या पाहिजे याच्याकरता ठिकठिकाणी शासनाचे जिल्हा परिषदेचे दवाखाने उभे केले आणि आरोग्यासाठी के चांगल्या पद्धतीचे उपाययोजना केली आरोग्याच्या के बाबतीत ठोस पावलं आता तर सरकार आणि लोकप्रतिनिधी उचलता आपल्याला पाहायला मिळालं विजेच्या बाबतीत पुढचं पाऊल जर काही टाकायचं असेल तर ते पाहायला पडत नाही शिक्षणाच्या बाबतीत एक नवीन काहीतरी बदल घडला पाहिजे आणि जागतिक दर्जाचे शिक्षण आपल्याला सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करताना आपलं पाहायला मिळत या तालुक्यामध्ये रोजगार वाढला पाहिजे याच्यासाठी काहीतरी मोठे प्रकल्प आणले पाहिजे काहीतरी ठोस पाऊल उचलले पाहिजे हे आपल्याला पाहायला मिळत आहे या तालुक्यामध्ये चांगल्या प्रकारचे लोकांना आणि समाजाला आजपर्यंत दिशा देत असताना आपल्या तालुक्यामधले काही पुढचे पर्यटनाचे प्रकल्प जे मागच्या वेळेस बिडके साहेबांनी इथं मंजूर केले होते ते पुढे केले नाही एवढंच नाही तर पाण्याच्या बाबतीत आपण स्वयंपूर्ण झालो पण जो भाग वंचित राहिला त्यांच्यापर्यंत पाणी पोहोचवण्यासाठी जे प्रकल्प बेटके साहेबांनी ऐकले होते ते पण पुढे निचितले नाही चिलेवडीचं काम मंजूर आहे त्याचे पाईपलाईनचं काम अजूनही पूर्ण होत नाही का पूर्ण होत नाही काय माहीत नाही पण निदान या परिसरामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे याच्यासाठी जर ते काम केलं असतं तर निश्चित प्रकारे या ग्रामस्थांचा दुवा त्यांना मिळाला असतो पण होतानी आपल्याला उलटच पाहिलं पाहिजे जिकडं तिकडे श्रेयवादा शिलाडे अशोकांना इथं बऱ्याचशा गोष्टी त्यांनी सांगितलं चाललंय काय तालुक्यात एक आठ दिवसापूर्वी पिंपरी पेटायला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्त्याचं काम मोहीन ढमालीने मंजूर केलं तिथं आपल्या ता तालुक्याच्या लोकप्रतिनिधीच्या कामावर गेले ठेकेदाराला दम दिला आणि ते काम तू मी भूमिपूजन नाही केलं तरी कसं काय चालू केलं असं त्याला विचारलं तेवढे ते साहेब मला वर्क ऑर्डर मिळाली आहे जिल्हा परिषदेचं काम आहे संबंधित जिल्हा परिषद सदस्यांना मी विचारल्यानंतर ते म्हणले काम चालू करा भूमिपूजन त्यांनी पण नाही केलं तू मला अक्कल शिकवतो का म्हणजे कुठून पैसा आला काय आलं तुला कळत नाही का इथं बोर्ड माझ्या नावाचा लावायचा बोर्ड लावायचा ही पर्स तू आलं बेंके साहेबांच्या कालावधी नव्हती ते काम करीत राहील ग्रामस्थ समाजाला आणि ग्रामस्थांनी सांगितलं की हे जो काही त्यांचा सा प्रकार चालू आहे हा बहुधा त्यांना काहीतरी कमिशन पाहिजे असेल म्हणून ते करत आहे म्हणून ग्रामस्थ सगळे कोणा झाले आणि नाना ते असे म्हणाले की आम्ही लोकवर्गणी काढतो आणि लोकवर्गणी काढून त्यांना कमिशन देतो पण आमचं काम आडू नका स्वनिधीचा मार्ग फुटी नाही हे तुम्हाला अच लक्षात आलं असेल तोच प्रकार आपण नॅशनल हायवेच्या माध्यमातून बघितलं टोल नाका बंद आपण आंदोलन केलं याच्या आधी पूर्वी दोन वेळा टोल नाकं बंद केलं होतं त्यांनीच केलं परत चालू केलं त्यांच्यात काय साठ झालं ते ठेकेदारांनी त्यांनी सगळे कलेक्टर साहेबांना सांगून टाकलं रस्त्याचं काम आडवायचं ठेकेदारांना धमकवायचं टोल नाका बंद करायचा फास्ट करायचा पुन्हा चालू करायचा त्याच्यातून आपली खळगी भरून काढायची या माध्यमातून लोकांचे सगळं ओळखीस आलं त्यांच्या आवाज उठायला लागला मलाही ते जाणवलं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जा कार्यकर्त्याला जाणवलं की अशा बाबतीत काही लोक काम करत असेल तर आपण रस्त्यावर उचललं पाहिजे चांगल्या प्रकारचं आंदोलन केलं पाहिजे आंदोलन केलं टोल नाका बंद केला परत झाला कसा आलो यांनी जर मन केला असतं तो परत आठ दिवस चालू केला असतो सनती मार्गाने आणि कायद्याच्या मार्गाने ज्या गोष्टी आपण सांगितल्या आणि ते ठणकावून जर तिथं नमूद केल्या तर या सरकारला चुकावं लागत परवायची गोष्ट वारुवाड्यावरून जो गोंधळवाडीला रस्ता जातो बिरके साहेबांच्या माध्यमातून तो साहे रस्ता झाला त्याच्यानंतर परत तिचा रस्ता कोणी केला असता अनेक दिवस ते ग्रामस्थांची मागणी होती की आमचे खड्डे तरी भरा आमचा रस्ता तरी करा वारंवार करावार तुमच्याकडे असतील बरीच आश्वासन नाही पूर्ण झाली का नाही काय पूर्ण झाले आता आता त्यांचे टर्म संपले कधी पूर्वायचे काय होतो तारीख नाही सांगितले दिवाळ्या आता चार दिवाळ्या झाल्या दिवाळी बाकी त्यांची काय माहिती रस्ता पूर्ण करतो म्हटले पण लोक हवालदील झाली ती गावात मी एका पक्षाच्या बैठकीच्या निमित्ताने गेल्यानंतर ते म्हणले तुम्हीच काहीतरी करा तुम्ही एकदा उतरले का त्याच्या माध्यमातून यश प्राप्त होते म्हणजे करायचं का उद्या आंदोलन तयारी का सगळ्यांची तयारी म्हणजे गावात निरोप केला अख्ख्या गावाने मोडा पाळा अख्खं गाव तिथं रस्त्यावर आलं आम्ही आंदोलन केलं पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याने के तिथं बोलून घेतली त्यांना सांगितलं तुला रस्त्याचे खड्डे उद्यापासून चालू करणार काय नाही ते सांग तरच आम्ही तिथे उठणार कस चालू करायचं ते मी तुम्हाला सांगतो ते म्हणजे नाही साहेब आपत्तीचा निधी पीडब्ल्यूडी कडे तो राखीव असतो त्याच्या माध्यमातून आम्ही करू शकतो हे मला माहित होत त्याला ठणकावून सांगितलं त्याच्याकडून लेखी गेली आणि दुसऱ्या दिवशी खरंच काम चालू झालं आं आंदोलनाला यश आलं की नाही आंदोलनाला यश आलं पण काही मंडळींच्या पोटात दुखायला लागलं त्यांनी दुसऱ्या दिवशी माझ्यावर आठ दहा जणांवर गुन्हा दाखल केला आखं गाव होत सगळ्या पक्षाचे लोक होते पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच कार्यकर्त्यांवर त्यांनी गुन्हा दाखल केला सगळ्यांना बोलून घेतो पोलीस स्टेशन अटक करणार जामीन घ्यायची म्हणून त्यांना धमकी देऊ लागली मी त्या दिवशी बाहेर होतो त्यांचा मला फोन आला मी थेट एस पी साहेबांना फोन केला एस पी साहेबांना विचारला हा कुठला न्याय रस्त्याचं काम होत नाही लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करायला गेलो तर आमच्यावर पुरे टाकतात ते म्हणले आता आम्ही पोलिसांनी धोरण केलेलं आहे एखादा पक्ष किंवा एखादा नेता रस्त्याच्या कामाच्या साठी अडथळा जर आणला ठेकेदाराला जर दूर धमकी दूर दिली आणि रस्ता बंद पाडण्याच्या माध्यमातून रस्ता रोको जर केला तर त्याच्यावर डायरेक्ट गुन्हा दाखल करायचा असं आम्ही धोरण आखलेलं आहे कारण ते म्हणले आम्हाला अनुभव वाईट आहे नॅशनल हायवेच्या ठेकेदाराला धमकून कुणी पाठवलं हे आपल्याला सर्वांना माहित आहे म्हणजे साहेब मी चालू असणारा रस्ता बंद नाही केला माझ्या आंदोलनाने बंद असलेला रस्ता चालू झालेला आहे जरी रस्ता रोखा केला असेल तरी अॅम्बुलन्स किंवा पेशंट जे आले आम्ही त्यांना काढून देत होतो याचे साक्षीदार पोलीस पण आहे जरी एखादा इमर्जन्सी गाडी असेल तर आम्ही काढून देतो पण आंदोलन आम्ही कोणाला त्रास देण्यासाठी करत नव्हतो त्या रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही करत होतो ते म्हणले अस मग मात्र चुकीच झालं त्यांनी खाली विचारणा केली की के तुम्ही असे कस काय गुन्हा दाखल केला त्यांनी सांगितलं राजकीय प्रेशर आमच्यावर खूप आलं आणि एका व्यक्तीच्या सांगण्यावरून आम्हाला ते करावं लागलं म्हणजे आपल्या तालुक्यात हुकुमशाही लोकशाही राहिली का हुकुमशाह पद्धतीने एखाद्या व्यक्तीवर दडपण्याचा प्रयत्न करणार तसाच एक थोडा प्रकार तुमच्याकडे झाला असं मला वाटते <laughs> कारण चांगले लोक जेव्हा चांगली काम करून पुढे जाण्यासाठी मार्गक्रमण करतात तेव्हा ही लाभाडायची अवलंब आहे हे असे कृत्य करण्यामध्ये पुढे <laughs> आख्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटना जाहीर झाली आणि म्हणले गुन्हे दाखल केल्यानं आम्हाला अटक करा पवार साहेबांनी दखल घेतली एस पी साहेबांशी बोलले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून आपण काय केलं नाही त्यांनी खबर काढली की तालुका खतखतोय हुकुमशाह आणि आणण्याच्या विरुद्ध मोठा संघर्ष आणि उठाव जर झाला तर याला जबाबदार पोलीस प्रशासनच त्यांनी फक्त आम्हाला म्हटले की आम्ही तुम्हाला अटकच करणार नाही फक्त एक नोटीस दिलेला आम्हाला मुक्त करून टाकली ही ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे ही ताकद शरद चंद्रजी पवार साहेबांची म्हणून अनेक कार्य करत असताना एक कार्य जे तुमच्याकडे झालं की काळा बोर्ड लावण्याचा प्रयत्न केला मला त्या सगळ्या मंडळीला आव्हान आहे तिकडे घरात बस त्यांना माझं सांगणार अहो बोर्ड कोणी लावला त्याच्यात जर हिंमत असेल तर आमच्या समोर येऊन त्यांनी नाव सांगावं छाती ठोक पडेल की मी लावला बोर्ड तर मी मारे खरंच आहे बोर्ड लावला बाबा नसली तर आमच्या समोर सांगता येईल तर मला सांग पत्र पाठवा पण कळू दे तर कल कोणी बोर्ड लावले गावला कळू द्या आम्हाला कळू द्या सोमडे कोणी ग तुम्हाला बैलगाडा शर्यत चालू झाली नाही तर मी राजीनामा दि झाली का बैलगाड्या शर्यत चालू कुठे गेला राजीनामा मी आले पठारावर एव्हाडी करी बंडू आय लखपती होईल झाले का एवढीसी सगळे जे जुन्नरकडे येणारे रस्ते आहेत त्या चारही मुख्य रस्त्यांकडे मोठी वेश बांधली सगळ्यांना वाटलं पाहिजे की छत्रपती शिव जन्मभूमीमध्ये आम्ही पदार्पण करत आहोत झाली गे सोमड्याच आहे ना हे अशा पद्धतीने कार्य करत असताना आपल्या तालुक्याचा विकास होणार नाही ध्येय धोरणं ना आखली पाहिजे रोजगार वाढला पाहिजे लोकांना सगळ्यांना ग्रामस्थांना एक दिशा दिली पाहिजे ते काहीच राहिलेलं नाही सत्तावीस तारखेला कार्यक्रम ठेवलाय नोकरी महोत्सव सहाशे पंचवीस कंपन्यांचे प्रतिनिधी ते नोकरी महोत्सव साठी पवार साहेबांच्या मदतीने आम्ही ते सगळे करत आहोत